मिरजेत मंडळ व भाजपतर्फे समीरदादा कदम यांची शैक्षणिक साहित्य तुला करून गरीब विद्यार्थ्यांना गरजू विद्यार्थ्यांना वाटप माजी नगरसेवक गणेशदादा माई बाबासाहेब आळतेकर पांडुरंग कोरे यांनी वाढदिवसाच्या बॅनरबाजीला फाटा देत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांची शैक्षणिक साहित्याची तुला केली हे साहित्य गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला राज्याचे युवा नेते व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा केला जात असून भाजपा मेरे शहर तसेच माई गणेशमाई मित्रमंडळाच्या वतीने शैक्षणिक साहित्य तुला आयोजित करण्यात आली वया तसेच नवी व दहावीची पुस्तके तुला करून समीतदादा कदम यांचे चिरंजीव सम्रादित्य कदम यांच्या हस्ते वया तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज येथे बाल विद्यालय शाळेमध्ये गर्दू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले माझ्या वजनाइतके हे शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे ही वाट होता है कि कल्पना खूप सुखावणारी होती असे मत समित दादा कदम यांनी व्यक्त केले तसेच हॉटेल सरपंच वाडातर्फे सांगली व मिरज शासकीय रुग्णालयात एक हजार अन्न पाकिटे वाटप करण्यात आली यावेळी नगरसेवक दादा माई पांडुरंग कोरे भाजपा शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर व भाजपा जनशिराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आज दादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी तसेच वाढदिवसायरसेवक गणेशदा महा मित्रमंडळाच्या वतीने आम्ही शैक्षणिक साहित्याची तुला करण्यात आली यामध्ये शासनाकडून पहिले ते आठवीच्या शासना विद्यार्थ्यांना शासनाकडून पुस्तके येतात पण नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना ती सोय नसल्यामुळे आम्ही नवी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तकांची तुला तसेच बाल विद्यालय मिरजेतील मुलांसाठी वयांची तुला करून संविधानाच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्या तसेच आज हॉटेल सरपंचवालातर्फे व गरीशबाई मंत्री मंडळच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सांगली निर्माण एक हजार फूड पॅकेट ही वाटप करण्यात आले एक सामाजिक बांधिलकी जपत डिजिटलच्या खर्चाला फाटा देत आज गरजू विद्यार्थ्यांना हा जो उपक्रम राबवला गेला वेळेला समाजातून कौतुक फार कौतुक करण्यात येत आहे आणि असेच उपक्रम या पुढेही राबवले जातील अशा मी आज तुम्हाला माहिती देतो